जय शिवराय मित्रांनो, आता आपण आहोत ते म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौक या ठिकाणी. येथे एवढं भारी जे काही छायाचित्रण वगैरे केलेलं आहे ते म्हटलं तुम्हा सर्वांना एकदा दाखवावं आणि आपणही स्वतःसुद्धा बघावं, त्यासाठी मी इथं आलेलो आहोत. आता माझ्यासमोर जे तुम्ही बघताय, जे समोर तुम्हाला दिसतंय ते म्हणजे क्रांती चौकामधील छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा. आणि त्याच्या ह्या साईडला जेव्हा आपण येतो तर ह्या समोरच आपल्याला मग कित्येक साऱ्या अशा गड किल्ल्यांची माहिती इथे लावलेली दिसते. जसे की हा किल्ले रायगड आहे, त्या रायगडाची माहिती आपल्याला इथे दिसते. जसं की इथे समोर बघितलं तर किल्ले राजगड आहे, राजगडाची पण माहिती आपल्याला इथे इन शॉर्टमध्ये थोडीशी दिलेली दिसते. इथे आहे किल्ले प्रतापगड, याची माहिती इथे दिलेली दिसते. इथे आहे किल्ले सज्जनगड, तो तिथे समोर रोहिडा, समोर आहे जंजिरा किल्ला, इकडं परांडा, राजमाची आणि इकडे बघितलं तर विजयदुर्ग, पुरंदर, देवगिरी आणि सिंधुदुर्ग ह्या असल्या काही किल्ल्यांची जी माहिती आहे ती इथं दिलेली आपल्याला बघायला मिळतं. आणि छायाचित्र तुम्ही बघा किती एकदम सुंदर बघायला मिळत आहे. आणि इथं आल्याच्या नंतर ना मस्तपैकी बसण्यासाठी पण असं सिस्टम केलेलं आहे की इथं मस्त बसू शकतं, वाचू शकतं. आता पलीकडच्या साईडना या दोन्ही पण बाजूना जे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्या ज्या मोहिमा वगैरे त्यांनी आखलेल्या आहे किंवा जे जे प्रसंग झालेले आहे त्या प्रसंगांचं जे वर्णन आहे ते एक छोट्याशा शिल्पांद्वारे नाही का केलेले आता आपल्या इथं दिसतं. तर ते सुद्धा आपण इथं थोडक्यामध्ये नाही का आता बघूया. आता आपण ना पलीकडल्या बाजूने जाऊया, मग बघूया. थोडक्यात हा क्रांती चौकाचा जो परिसर आहे तो तुम्हाला कसा वाटला ना हे कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आता आपण आलेलो होतो म्हणजे ह्या बाजूना हा असला काय आपल्याला परिसर सजवलेला दिसतोय. आणि हे इथं जे छायाचित्रण केलेलं आहे ना त्यामध्ये तुम्ही थोडक्यात बघू शकता की जे इंग्रज जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना कळतं की इंग्रजांका इंग्रजांचा जो मनसुबा आहे तो फक्त व्यापार करण्याचा नसून सत्ता करण्याचा मनसुबा आहे, तर तेव्हा मग ते इंग्रजांना कैद करता त्याचं छायाचित्रण दिलं आहे. आणि इथं मग जे दाखवलेलं आहे की हा करतलब खान आहे, छत्रपती शिवाजी महाराजांसमोर जे पूर्णपणे शरणागती पत्करतो तर त्याचं हे छायाचित्रण आपल्याला इथे दिसतंय. आणि मित्रांनो आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे बालपण आहे लाल महाल आहे पुण्यातील, तेथे गेलं आहे. तर ते तेच शाहिस्ते खान म्हणजेच औरंगजेबाचा मामा हा आलेला होता आणि तिथल्या लोकांना त्रास देत होता. तर तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला आपण पहिली सर्जिकल स्ट्राईक असं म्हणतो तर ती केली होती. आणि त्याचा जो प्रसंग आहे तो इथे नाही का आपल्या पाठीमागं आपल्याला एकदम छानपणे दर्शवलेला दिसतोय की हे बघा, हे शाहिस्ते खानाची जी बोटं वगैरे आहे ते छाटलेले सुद्धा या प्रसंगातनं आपल्याला ना दिसतंय. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना आणि शंभूराजांना आग्र्याला जावं जावं लागलं होतं, जेव्हा मिर्झा राजा जयसिंगासोबत शिवाजी महाराजांनी तह केला होता, त्या तहामध्ये शिवाजी महाराजांना कित्येक सारे किल्ले हे मोगलांना दिले द्यावा लागले होते आणि त्यांसोबतच काही अटीसुद्धा होतं. तर त्यामुळे शिवाजी महाराजांना आणि शंभूराजांना आग्र्याला जावं लागलं होतं. तेव्हा कैद झाल्यामुळे ते आग्र्यावरून कशा पद्धतीने सुटले, तर याचं हे छोटंसं वर्णन सुंदर असं आपल्याला नाही का एक शिल्प इथे बघायला मिळत आहे की हे बघा छत्रपती शंभूराजे आणि यामध्ये नाही का शिवाजी महाराज आहे आणि हे बक्षामध्ये चाललेलं आहे. आणि हे बघा, हे समोर जे आपण म्हणतोय का याला आपण मिठाईचा बक्सा असं म्हणू शकतो. मस्त छोटे छोट्या याच्यामध्ये दाखवलेलं आहे आणि हे बाकीचे मावळे सुद्धा आहे. आणि मित्रांनो यामध्ये थोडक्यात जर सांगायचं म्हटलं ना तर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हे आग्र्यावरून निसटले होते तर त्यावेळेस जवळपास त्यांच्यासोबत जेवढे पण मावळे होते त्यांना सर्वांना अगोदर त्यांनी सुखरूपपणे सोडलं होतं आणि नंतर शेवटच्या टप्प्यामध्ये मग शिवाजी महाराज आणि शंभूराजे हे निसटले होते. तर आग्र्यावरून सुटल्यानंतर त्यांच्यासोबत शंभूबाळ सुद्धा होते. तर त्यांना आपल्यासोबत न घेता त्यांनी मग कशा पद्धतीने राजगड गाठला होता त्याचं हे छोटंसं नाही का शिल्प छायाचित्रण आपल्या इथं दिसतंय. तर त्याची ही कल्पना तुम्ही करू शकता की किती भारी आहे आणि किती भारी पद्धतीने यामध्ये दाखवलेलं आहे. आणि शिवाजी महाराजांनी साधूचं म्हणजे बेस धारण केला होता त्याचं हे छायाचित्रण इथं मस्त आपल्याला दिसतंय. आणि हा आहे विजय पर्व, म्हणजे जेव्हा आग्र्यावरनं छत्रपती शिवाजी महाराज हे आले होते, आग्र्याची सुटका जेव्हा झाली होती, त्यांना जेव्हा वाटलं की आता जे पण किल्ले आपण एका तहामध्ये दिले होते ते सर्व घेण्याची वेळ आलेली आहे म्हणून, तर त्यावेळेस मग छत्रपती शिवाजी महाराज हे कित्येक सारे गड किल्ले घेण्याचं काम सुरू करतात आणि तोच तो विजय पर्व तिथे आपल्याला दाखवलेला आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की छत्रपती शिवाजी महाराज अश्वरूढ झालेला आहे. इथं काय आपल्याला समोर साधू संत वगैरे दिसत आहे आणि इथं काहीतरी छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मंत्रिमंडळ आहे ते आपल्याला इथं बघायला मिळत आहे. आणि यामध्ये असं दाखवलं की जे सप्तकोटेश्वर मंदिर आहे त्याची जेव्हा पुनर्बांधणी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या हस्ते केली होती त्याचं हे छोटंसं छायाचित्रण आहे. आणि मित्रांनो जेव्हा तानाजी मालुसरे यांच्या मुलाचं जेव्हा लग्न होतं आणि त्याचं आमंत्रण देण्यासाठी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांकडे तानाजी मालुसरे आले होते त्यावेळेस जेव्हा कोंढाणा किल्ला जिंकण्यासाठी जी शपथ घेतली होती त्याचं हे सुंदर असं शिल्प इथे आपल्याला बघायला मिळत आहे की तानाजी मालुसरेंनी जी शपथ घेतलेली होती त्याचं इथं माहिती सुद्धा आपल्याला दिलेली आहे. आणि जेव्हा मग तानाजी मालुसरेंनी आणि सूर्याजी मालुसरे असेल आणि ते बाकीचे मावळे असतील त्यांच्या सर्वांच्या सहाय्याने जेव्हा किल्ले सिंहगड हा ताब्यामध्ये येतो, परंतु त्या युद्धामध्ये ताला तानाजी मालुसरे यांचं निधन होतं. तर त्यावेळेचा हा प्रसंग म्हणजेच गड आला परंतु सिंह गेला, त्यांचा जो हात तुटलेला होता त्याचा सुद्धा हा प्रसंग येथे दाखवलेला आहे. हे दुःखी झालेले मावळे या शिल्पामध्ये मस्त दाखवलेलं आहे. सर्व विनम्र करताना छत्रपती शिवाजी महाराज शंभर टक्के तेव्हा खूप जास्त दुःखी झालेले होते ते सुद्धा आपल्याला दिसतं. जेव्हा साल्हेरच्या किल्ल्याला बहलोल खानाने वेढा दिलेला होता तर तो वेढा तोडण्यासाठी मोरोपंत आणि प्रतापराव गुजर यांना जेव्हा पाठवलं होतं तर त्याचा हा प्रसंग या शिल्पामध्ये दाखवलेला आहे ना आपल्याला दिसून येतो की जेव्हा तो वेढा वगैरे मोडता तर वेढा मोडल्यानंतर जे काही भेटवस्तू असतील असतील ते देताना इथं आपल्याला दिसत आहे की साल्हेरचा घनघोर जो संग्राम झालेला होता तो, आणि इथे हे माहिती वगैरे दिसते. आणि थोडक्यात मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा संभाजी राज्य असो त्यांनी खरं जर म्हटलं तर बऱ्याच वेळा प्रयत्न केले जंजिरा किल्ला हा जिंकण्यासाठी, परंतु कधीतरी असं झालं की थोड्याशा कारणामुळे कारणामुळे का होईना पण जंजिरा किल्ला हा शिवाजी महाराजांमध्ये म्हणजे स्वराज्यामध्ये आला नाही. आणि त्याचा हा छोटासा प्रसंग इथं या छोट्याशा शिल्पाद्वारे दाखवलेला आहे. हा समोर आपल्याला दिसतो जंजिरा किल्ला आणि शिवाजी महाराजांनी त्यांच्यासोबत मंत्रिमंडळ आणि मावळे हे येथे दाखवलेलं आहे. कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांचा हात आणि त्या इशारा तर असंच लागतंय की छत्रपती शिवाजी महाराजांची काय इच्छा असेल की जंजिरा किल्ला हा जिंकण्याची. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये जेव्हा राज्याभिषेक होतो त्याच्या काहीच दिवसानंतर जिजामातेचं सुद्धा निधन होतं. परंतु महाराज इथेच थांबले नाही, त्यांनी लगेच दक्षिण दिग्विजयाची जी मोहीम आहे ती हाती घेतली. त्याचा प्रसंग आपल्याला इथे ना बघायला मिळतो. हे बघा, आता हा जो प्रसंग मी तुम्हाला सांगतोय की हे शिवाजी महाराज बसलेले आहे आणि हा गोवळकोंड्याचा जो कुतुबशाह आहे तो इथं बसलेला आपल्याला दिसतोय. की कारण की जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी जी दक्षिण दिग्विजयाची मोहीम हाती घेतली होती तर छत्रपती शिवाजी महाराजांनी कुतुबशहाची मदत मागितली होती आणि त्याने मदत सुद्धा केली होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांना भेटीसाठी आमंत्रण दिलं होतं. तो तो भेटीचा जो प्रसंग आहे तो इथे ह्या छोट्याशा शिल्पामध्ये आपल्याला दिसतोय. तर चला आता आपण जाऊया, हे जो महाराजांचा पुतळा दिसतोय याच्या त्या बाजूला आपण आता जाऊया. आणि हा आहे माझा मित्र अण्णा शिंदे, ज्याच्यासोबत आज मी आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर फिरण्यासाठी. तर चला, कदाचित सर्व काही जर व्यवस्थित राहिलं तर कदाचित तुम्ही अण्णा शिंदेला बऱ्याच आणखी व्हिडिओमध्ये सुद्धा बघणार आहात, कारण दोघांचा विचार चालू आहे की कोकणातील बरेचसे किल्ले आपल्याला बघायचे आहे, तर त्यांना सुद्धा व्हिजिट करण्यासाठी आपल्याला जायचं आहे. सदर तो तुम्ही हे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा आहे त्याला बघून घेऊया. हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा क्रांती चौकामधला सुप्रसिद्ध असा महाराजांचा पुतळा. येथे तुम्ही बघू शकता की जे राऊंडमध्ये ना कित्येक सारे मावळे हे भाला वगैरे हातात घेऊन आपल्याला दिसत आहे. समोरच आहे ना मस्तपैकी असं स्टेप्स वगैरे पण आहे बसण्यासाठी आणि पलीकडल्या साईडनं परत आपल्याला गॅलरी वगैरे बघायला मिळते. चला आता आपण आहे ना तिला थोडक्यामध्ये बघून घेऊया. मित्रांनो, जसं आपण ह्या गॅलरीमध्ये एंट्री करतो ना, तर एंट्री केल्यानंतर आपल्याला इथे पण खूप सारे जे किल्ले आहे त्यांच्यावाले छायाचित्रण इथे केलेले दिसते आणि त्यांच्यावाली जी माहिती आहे ती सुद्धा दिसते या इथे. जसे की विशाळगड असेल, साल्हेर असेल, मग इथं सिंहगड असेल, इधर अर्नाळा, हरिश्चंद्रगड, तोरणा, बर्द, लोहगड, नळदुर्ग हे सर्व ना पूर्ण जे किल्ले आहे त्या किल्ल्यांचं छायाचित्रण इथं आपल्याला केलेले दिसतं. आपल्या सर्वांना माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा किल्ले शिवनेरीवरती झालेला आहे. तर त्याच शिवनेरीवरती जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होतो तर ते जन्माचा प्रसंग इथं ह्या छोट्याशा शिल्पामध्ये नाही का दाखवलेला आहे. इथं आपण बघू शकता की तो पाळणा असेल, तिथे फळं वगैरे आहे, या सर्व गोष्टी इथं आपल्याला दिसत आहे. आणि हा प्रसंग जेव्हा म्हटलं जातं की पुण्यामध्ये गाढवाचा नांगर फिरवला होता, म्हणजे पुण्याला जवळपास उद्ध्वस्तच केलं होतं. आणि त्यानंतर मग जेव्हा मासाहेब जिजाऊ आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हे पुण्याला येतात तर पुण्यावरती परत सोन्याचा नांगर फिरवला जातो असं म्हणतात. तर त्याचं हे शिल्प आहे, म्हणजे पुण्याला परत बसवण्याचं जे काम आहे ते मासाहेब जिजाऊंनी केलेलं आहे. तर इथं आपल्याला मस्त दिसतंय की बैलजोडी वगैरे दिसते, बाळ शंभूराजे आहे आणि हे नांगर वगैरे चालताना इथं सर्व आपल्याला दिसत आहे. आणि जे आरमार उभारणी आहे त्याचं हे शिल्प आपल्याला इथे दिसून येत आहे की तोफ ठेवलेली आहे छत्रपती शिवाजी महाराज, मावळे आणि त्यांचे मंत्रिमंडळ वगैरे सुद्धा इथं आपल्याला ना थोडक्यामध्ये दिसून येत आहे. आणि इथं दिसतंय ते म्हणजे आपल्याला छत्रपती शहाजी राजांचं आणि मासाहेब जिजाऊ आणि शंभूराजांचे शिल्प आपल्याला इथं दिसायला येत आहे. हे शहाजी राजे, बाळशंभू आणि मासाहेब जिजाऊ. आणि इथं दिलेले आहे ते म्हणजे त्यांच्यावाली नाही का माहिती की शहाजी राजांच्या छायामध्ये बाळशंभू हे कशा पद्धतीने वाढले होते आणि जेव्हा पुण्याला असताना छत्रपती शंभूराजे हे कारभार वगैरे बघत होते तर तेव्हा त्यांचं न्यायदान कसं होतं, ते कशा पद्धतीने न्याय करत होते, त्याचं एक उदाहरण म्हणून हे इथं छोटंसं आणि सुंदर असं शिल्प बघायला मिळत आहे. मी तर म्हणतो की आजच्या काळामध्ये सुद्धा तसल्या न्यायाची खूप जास्त गरज आहे. तर हे इथं तुम्ही मस्तपैकी बघू शकता. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरीच्या डोंगरावरती जी शपथ घेतलेली होती आपल्या सवंगड्यांसोबत, तर त्याचं हे शिल्प आपल्याला इथं नाही का बघायला मिळत आहे की स्वराज्याची जी शपथ घेतलेली होती ती सर्व बघितल्याच नंतर समोर आपल्याला ना मस्तपैकी राजमुद्रा इथं बघायला मिळते, जे की ह्या गॅलरीची आणखीनच जास्त शोभा वाढवते. आणि आता आपण बघूया ते म्हणजे इकडच्या बाजूला कोणकोणते जे आपल्याला शिल्प वगैरे कोरलेले आहेत ते आपण इथं आता बघूया. इथं आपण बघतोय ते म्हणजे की जेव्हा जावळीच्या खोऱ्यामध्ये चंद्ररावांचा जो पराभव केलेला होता त्या पराभवाचे हे शिल्प आपल्याला इथं दिसतंय की जिथे छत्रपती शिवाजी महाराज यांनी त्यांनी पराभव केल्याचं हे जे शिल्प आहे ते आता आपल्या इथं नाही का बघायला मिळत आहे. तर महाराजांच्या जीवनामध्ये जर कधी म्हटलं तर जे अफजल खानाचा वध आहे तो काही जो प्रसंग आहे ना तो खूपच जास्त म्हणजे तिने लढवलेला प्रसंग आहे असं म्हणायला हरकत नाही. तर तो प्रसंग इथं आपल्याला दिसतोय की हा शामियानाचा प्रसंग आहे. शामियानामध्ये हे बसण्यासाठी गत्ते वगैरे ठेवलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. आणि हे जे अंगरक्षक होते ते धावताना दिसतंय किंवा मग अफजल खानासोबत जे गडी होते ते इकडं आपल्याला धावताना दिसतंय. हे बघा वाघनखाने जे आतड फाडलेलं आहे त्याचा जो प्रसंग आहे ना तो इथं दाखवलेला आपल्याला दिसतोय. किती सुंदर असा हा प्रसंग इथं वर्णन केलेला आहे, ते फक्त इथं आल्यावरच आपल्याला ना समजू शकतं मित्रांनो. आणि इथं जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हे पन्हाळगडावरती जेव्हा अडकता तर जेव्हा बाजी पप्र बाजीप्रभू देशपांडे जेव्हा हे छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणतात लाख मेले तरी चालेल पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे, तर याचा हा प्रसंग इथं दिसलेला आहे की जवळपास हे जेवढे पण आपल्याला बांदल सेना दिसते आणि इथं हे छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि मग शेवटी शर्तीने जेव्हा बाजीप्रभू आणि त्यांच्यासोबतचे जे तीनशे बांदल सेना आहे ते जेव्हा शर्तीने घोडखिंड लढा होता आणि जेव्हा शिवाजी महाराज विशाळगडावरती पोहोचता तर शेवटी बाजीप्रभू देशपांडे हे आपले प्राण सोडता आणि हे घोडखिंडीची पावनखिंड करता, तर तो हा प्रसंग इथे या सुंदर अशा शिल्पामध्ये दिसतोय आपल्याला. आल्यानंतर आहे ना तर पूर्ण आपल्याला इतिहास हा आपल्या डोळ्यासमोर आहे ना असं जाणवतं माहिती का. तुम्ही जर कधी नक्की आला संभाजीनगरमध्ये तर इथं या आणि नक्की इथं व्हिजिट करा. मला तर माहिती नाही की किती जणांनी इथं येऊन व्हिजिट केला आणि व्यवस्थित बघितलंय म्हणून, पण मी आलो आणि खरंच म्हणजे खूप भारी वाटलं. आता हा शिल्प शेवटचा आहे आपल्या याच्यामध्ये की ज्यामध्ये नेतोजी पालकरांचं शुद्धीकरण केलेलं आहे, ते हा प्रसंग आपल्याला इथं नाही का दिसतोय थोडक्यामध्ये.
तर मित्रांनो, हा थोडक्यामध्ये व्हिडिओ होता आणि हे अ, हे जे काही क्रांती चौकामधलं ज्या गॅलरीज होत्या, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे जे काही स्वराज्याचं त्यांची जी काही कारकीर्द घडवली त्याचं जे काही प्रसंग इथं दाखवलेलं आहे, मग ते गडकिल्ल्यांच्या माध्यमातून असो किंवा मग या शिल्पांच्या माध्यमातून असो, ते सर्व मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला कसं वाटलं आणि माहिती पण कशी वाटली ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ जर कधी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करावा. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत जय शिवराय.